ठेवलं पाहिजे तो काय करतोय. चुकीच्या गोष्टी आता एक चुकीची गोष्ट म्हणजे असं झाली की मैदान कुस्ती मैदान कुस्ती मैदानात आहे ना भरपूर पैसे भेटायला लागले पैलवानांना.
हम्म.
तर त्या पैशासाठी पैलवान थोडंसं चुकीचं चुकीचा मार्ग स्वीकारतात.
पण ह्यानं त्यांचं करिअर बर्बाद होणार हे खरं आहे का?
तर हे शंभर टक्के खरं आहे. करिअर तर बरदा बरबाद होईलच, भविष्यात शरीराच्या व्याधी होतील त्या तर वेगळ्याच. आणि अचानक
जय हिंद, जय भारत. आज अशा एका आखाड्यामध्ये आलेलो आहे. आखाड्याला देवळाची तालीम म्हणून संबोधलं जातं, ज्या आखाड्यामध्ये पैलवान हिरामन बनकर यांनी सराव केला आणि महाराष्ट्र केसरी झाले. त्यांचे वस्ताद गणपतराव आंधळकर आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी देवळाची तालीम विठोबा उर्फ आप्पा पांडुरंग मानकर यांनी या तालमीची वस्तादगिरी केलेली आहे, वस्ताद राहिलेले आहेत. तसेच एक नामांकित पैलवान हिरामन बनकर यांना घडवलेला आहे. तर ही देवळाची तालीम ही पुणे या ठिकाणी आहे आणि त्याच तालमीमधला आपल्या जवळ असणारा हा एक मल्ल महाराष्ट्र केसरीसाठी खेळणारा आहे. या पैलवानाचं नाव आहे आकाश रानवडे आणि जालना अधिवेशन झालं महाराष्ट्र केसरी, त्यामध्ये तिसरा नंबर घेतलेला आहे. तर आज तालमीत आलो, तालीम बघितली, त्यानंतर मला असं वाटलं की एका पैलवानाची मुलाखत घेऊया. तर महाराष्ट्र केसरी पैलवान सुद्धा या तालमीत घडलेले आहेत. तालीम जरी जुनी असली, फोटो जरी जुने असले तरी यांचं कार्य फार मोठं आहे. तर अशा तालमीत आलेलं आहे, त्यांच्याकडून थोडंसं आपण थोडंसं जाणकारी घेऊया की कशा पद्धतीने प्रॅक्टिस होते आणि काय करतात पैलवान आणि येणाऱ्या काळात त्यांचं काय टार्गेट आहे ते आपण आता जाणून घ्यायचं आहे. पैलवान नमस्कार, थोडंसं तुमचं नाव सांगा पैलवान.
नमस्कार. अ, माझं नाव आकाश रानवडे. मी पुणे जिल्ह्यातल्या मुळशी तालुक्यातला आहे. माझं गाव नांदेगाव. तर अ, मी त्या चार वर्ष झालं सराव करतोय.
बरोबर. मग तुमचं शिक्षण काय झालं तुमचं?
अ, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे.
बरोबर. मग आता तुम्ही महाराष्ट्र केसरीला कोण कोणता नंबर आला कोणत्या अधिवेशनामध्ये?
अ, मी जालना अधिवेशनला दोन हजार एकोणीसला माती विभागातून सत्त्याण्णव किलोला तृतीय क्रमांक क्रमांक आलेला आहे माझा.
बर.
आणि अ, मागच्या वर्षी मी अ, तीन राऊंड काढले महाराष्ट्र केसरी अहिल्यानगरला.
हा, कुणाबरोबर?
चौथ्या राऊंडला हरलो मी. अ, अ, सुहास गोडके, सोलापूर.
सुहास गोडके एक चांगला पैलवान आहे की हो.
हो.
बरोबर बरोबर. तर इथं तुमचं सकाळचं प्रॅक्टिस जी असते का नाही, ती कशा पद्धतीने असते?
अ, सकाळच्या प्रॅक्टिस आमचे वस्ताद विश्वास मानकर आणि उपमहाराष्ट्र केसरी नामदेव भोसले अ, हे दोघं प्रॅक्टिस घेतात. सकाळचं विश्वास मानकर येतात आणि मग सकाळची प्रॅक्टिस रनिंग, पर्वती, अ, तळजाईला प्रॅक्टिस किंवा सनक राऊंड. आणि मग संध्याकाळच्या लढती असतात.
बर.
अ, नामदेव भोसले उपमहाराष्ट्र केसरी ते लढती घेतात.
हां, बर,
असं दोन्ही टाइम प्रॅक्टिस असते.
बरोबर. त्याचबरोबर मला एक सांगा, तुमचे वस्ताद जे आहेत ते फक्त रनिंगला वगैरे तुमच्या बरोबर असतात का आखाड्यामध्ये सुद्धा तुमची प्रॅक्टिस?
आखाड्यामध्ये पण बरोबर असतात.
डावाची प्रॅक्टिस.
आखाड्यात. मग ते स्वतः इथं बसून तुमच्याकडे करून घेतात
हो, आखाड्यात. हो, स्वतः लंगोट लावून डाव शिकवतात आतमध्ये.
अजून?
हो.
आम्ही लावतो ना.
मग यांचे वडील वडिलांचाच आदर्श घेऊन वस्ताद आता शिकवताय तुम्हाला, बरोबर?
हो, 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 हो.
मग आता इथं जे पैलवान घडले तुमचे हिरामन बनकर आहेत, बरोबर?
हो, बरोबर.
पण तुमचे वस्ताद आहेत, एवढे शिकवतात, तुमची येणार टार्गेट काय आहे?
नाही, दोन पैसे देतो.
अ, नक्कीच या म- महाराष्ट्र केसरी होऊन या तालमीला गदा भेटून खूप वर्ष झाली आता.
राजासाहेब शिंदे माझ्या गाडीला
अ, एकोणीसशे शहात्तर मध्ये झाले होते,
दत्ता शिंदे
होय.
शहात्तर की चौऱ्याहत्तर, हा शहात्तरला महाराष्ट्र केसरी झाले.
हा, शहात्तरला.
त्यानंतर या तालमीला गदा नाही, तर माझ्या
हा.
दोन हत्यार दोन सामाचे
रूपाने ही गदा या तालमीत यावं महाराष्ट्र केसरीत, हीच इच्छा आहे.
पण कुठल्याही पैलवानाचं स्वप्न हे महाराष्ट्र केसरीचं नसावं, मला माफ करा.
आणि त्याला म्हणा ते.
हो, नक्कीच.
आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिकपर्यंत जाण्याचं स्वप्न पाहिजे आपल्या पैलवानाचं, असं मला वाटतंय.
हो.
अजून आपल्या पैलवानामध्ये थोडासा न्यूनगंड आहे की मला महाराष्ट्र केसरीच व्हायचं आहे, पण ऍक्च्युअली तुमचं टार्गेट हे फार मोठं पाहिजे असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे याबद्दल?
हो, शंभर टक्के तुमचं खरं आहे. पण सुरुवात ही महाराष्ट्र केसरी ही असणं अ, पहिल्या गरजेचं आहे, बरोबर आहे.
गरजेचं आहे. ओके.
पण त्यानंतर शंभर टक्के इंटरनॅशनल नॅशनल लेवलला मला खेळायचंय.
मग आता तुमचा जो खुराक जो असतो सकाळचा काय असतो साहेब?
अ, सकाळचं प्रॅक्टिस करून आल्यानंतर थंडाई तर हे असतीच पैलवानांची. त्यानंतर मग अ, अंडी झालं, शिरा झालं, शेवया झालं, हा नाश्ता असतो. त्यानंतर मोसंबीचा ज्यूस असतो.
बर.
त्यानंतर मग आराम, अ, थोडी रेस्ट घेतो.
बरोबर.
त्यानंतर परत मग दहा वाजता आखाडा खणणे, कुठं कप्पी ओढणे, डंबेल्स करणे, हा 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 व्यायाम असतो.
बरोबर.
आणि मग संध्याकाळी परत लढत झाल्यानंतर हे थंडा थंडाई, मग नंतर जेवण वगैरे. नाश्ता नाश्ता तर सकाळीच असतो, पण नॉनव्हेज.
मग मांसाहार
हो, नॉनव्हेज मांसाहार संध्याकाळचा.
रोज?
हो, रोज अ, फक्त शनिवार आणि सोमवार सोडून त्यानंतर.
ओके. सोडून असतो.
हो.
मग आता तुम्ही दंड बैठक किती काढताय?
अ, आता मी सपाट्या पाचशे सपाट्या मारतो किंवा मग दोरा असेल तर सातशे आठशे, बैठक असेल तर हजारापर्यंत असते आणि बाकीचं हे लढत वगैरे असते.
बरोबर. आता थोडंसं एका नवीन पैलवानाला हा प्रश्न विचारणं चुकीचा आहे तरी सुद्धा विचारतो की व्यसनाधीनता पैलवानकीमध्ये वाढायला लागली साहेब. म्हणजे आता आम्ही कुठे गेलो तर पैलवान कुठे ते इंजेक्शन पडलेले असते साईडला इकडे तिकडे, ते बरोबर आहेत का?
हो, अतिशय चुकीचं आहे. जर आता मी ह्या तालमीत राहतोय ना, तर ह्या तालमीत आहे ना असली गोष्ट म्हणजे आजपर्यंत कुणाला माहिती पण नाहीये.
हम्म.
तर मला असं वाटतं ह्या तालमीत राहतो मला, तर मला तर असा फायदा होतो की मला असले व्यसनाची अजून अं, मी आहारी गेलोच नाही, मला तर माहितीच नाही असं नाही का.
बरोबर.
त्यामुळे या तालमीचं मला एक मी नशिबान मान मान मानतो मला स्वतःला की मी या तालमीत आहे किंवा मला असलं व्यसन लागलं नाही. आणि हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. जर <laughs> आपल्याला ऑलिम्पिक पर्यंत जायचंय आणि जर अशा गोष्टी होत असेल तर अवघड आहे, जाणं खूपच अवघड आहे. आणि ऑलिम्पिकला मेन म्हणजे टेस्ट होतात, डोपिंग टेस्ट होती, वाडा नाडा संघटना डोपिंग टेस्ट घेते, हे माहिती असून जर आपण तेच करतोय तर मग ऑलिम्पिकला जाण्याचं काय म्हणजे फायदा?
तुम्ही आता जी मुलं कमी कमी वयामध्ये मुलं आत म्हणजे एक्सपायर व्हायला, खेळताना कुठे अटॅक येतोय, कुठे चालताना अटॅक येतोय, कुठे झोपलेल्या ठिकाणी अटॅक येतोय, कुठे जिम करत असताना अटॅक येतोय, अशी पैलवानांची परिस्थिती व्हायला लागली, खेळाडूंची परिस्थिती व्हायला लागली.
हो,
त्याबद्दल तुमचं मत काय साहेब? ऍक्च्युली हे थांबलं पाहिजे ह्यासाठी आमचा प्रयत्न आहे हो.
शंभर टक्के तुमचा प्रयत्न खूप चांगला आहे. ह्या ह्यासाठी आपल्या सगळ्या पालकांनी समोर आलं पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक मुलाच्या पालकांनी आपल्या मुलावर लक्ष ठेवलं पाहिजे, तो काय करतोय. चुकीच्या गोष्टी आता एक चुकीची गोष्ट म्हणजे असं झाली की मैदान कुस्ती मैदान कुस्ती मैदानात आहे ना भरपूर पैसे भेटायला लागले पैलवानांना.
हम्म.
तर त्या पैशासाठी पैलवान थोडंसं चुकीचं चुकीचा मार्ग स्वीकारतात.
पण ह्यानं त्यांचं करिअर बर्बाद होणार हे खरं आहे का?
तर हे शंभर टक्के खरं आहे. करिअर तर बरदा बरबाद होईलच, भविष्यात शरीराच्या व्याधी होतील त्या तर वेगळ्याच. आणि अचानक जाणं हे खूप मोठं नुकसान आहे. आपल्या आई वडिलांना तर आपण असं वाटतं की बाबा आपला मुलगा चांगला राहावं किंवा पहिलवान होऊ नाही होऊ, पण एक निरोगी शरीर असलं असणारा पाहिजे.
<laughs> बरोबर. त्यासाठी व्यसन केलं नाही पाहिजे. मग तुम्ही आता एवढं महाराष्ट्र केसरी होण्यासाठी तुमच्या वस्ताद कधी सांगत नाही का जरा इंजेक्शन घेऊन एखादी लढत कर म्हणून?
अजिबात केलं नाही पाहिजे. नाही, कधीच नाही, कधीच नाही.
का नाही सांगत?
त्यांना ती
कारण महाराष्ट्र केसरी गदा लवकर येईल ना आपल्या तालमीला.
<chuckles> हा शॉर्टकट आहे. शॉर्टकट कधीही घातक असतो.
बरोबर आहे.
तर हो.
एक परी गदा येणं लांब गेलं तरी चालेल, पण अशानं आपली बदनामी फार मोठी हे आहे, म्हणजे नुकसान आहे आपलं.
हो. व हो. हो, हो. आमच्या वस्ताद नेहमी सांगतात, एक पैलवान नाही झाला तरी चालेल, पण एक निरोगी माणूस आणि एक चांगला नागरिक झाला पाहिजे. म्हणजे समाजात आपण एकदम व्यवस्थित जगलो पाहिजे.
बरोबर.
हो.
हे तुमच्या वस्तादांचं तुम्हाला सांगणं आहे.
हो.
मग मला एक सांगा, जरी तुम्ही महाराष्ट्र केसरी नाही झाला तरी सुद्धा वस्ताद चांगल्या वस्तादच्या अंडरमध्ये काम केल्यामुळं तुमच्या मनाला एक वेगळी ऊर्जा मिळते ना?
हो. हो, खरंय.
हा, कारण ज्या वस्तादांच्या वडिलांनी आता महाराष्ट्र केसरी हिरामन अण्णा बनकर यांना घडवलं, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.
हो, शंभर टक्के. हो.
हिरामन बनकर यांचं नाव फार मोठं आहे आणि त्या तालमीत तुम्हाला काम करायला भेटतं म्हणजे तुम्ही सुद्धा फार भाग्यवान आहे.
हो, खूप मोठं. हो, खूप भाग्यवान आहे.
बरोबर ना? तर पैलवान आकाश रानवडे जे देवळाली तालीममध्ये सराव करतात, त्यांची वस्ताद विश्वास मानकर आहे. त्यांचे वडील आहेत की जे विठोबा मानकर, जे फार मोठे वस्ताद होते आणि सगळ्यात मोठी म्हणजे जुने वस्ताद होते, त्यांनी कधी आजपर्यंत कधी मानधन घेतलं नाही पैलवानाकडनं. आजकाल नवीन वस्ताद म्हणजे मानधन मिळतंय, पण जुन्या वस्तादांनी कधी मानधन घेतलं नाही, बिना मानधनाचं काम केलं, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. तर अशा लोकांनी ही माणसं घडवली आहेत, ही तालीम घडवली आणि याच तालमीमध्ये आता नवीन मुलं तयार होतात, फार मोठी गोष्ट आहे.
वस्तू लांब ते हातात
तर आज रानवडे पैलवानांनी सांगितलं त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो.
वस्तू लांब त्याच्या.
धन्यवाद.